तर राम राम मंडळी, पुन्हा एकदा घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. तर काजे बंधू फार्म्समध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज जे तुम्हाला मी जसं सांगितलं होतं, आश्वासन दिलं होतं मी की आपण एकदम जबरदस्त जबरदस्त व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आता पुढं, कारण की आता जी जे स्टेज आहे ती खूप गंभीर स्टेज आहे. असं समजून घ्या की आपल्या झाडाला कॅन्सर सध्या झालेला आहे. त्याच्यावर आपल्याला चांगले प्रिव्हेंटिव्हमध्ये पण चांगलं औषध घ्यावं लागेल आणि त्यांची चांगले चांगली काळजी घ्यावं लागेल. तर त्यासाठी ज्यांचा पण उन्हाळ्यातला प्लॉट असेल त्यांनी समजून घ्या की हयगय करता कामा नये, आपल्याला प्रॉपर त्याच्यावर नियोजन करावं लागेल. हे बघू शकता मागं आपल्या फवारा चालू आहे सध्या. मी तुम्हाला फवारा सांगून देतो काय घेतला आहे आपण. फवारा खूप जोरदार आहे आणि माफ करा थोडंसं मागं मी एक व्हिडिओ अपलोड केला, तर त्यामध्ये थोडंसं घाई गडबडीमध्ये थंबनेल वेगळं होतं, व्हिडिओ अपलोड दुसराच होऊन गेला. तर व्हिडिओ खूप आहे मोबाईलमध्ये आणि ते थोडंसं होऊन गेलं. ते लय इचुकाटा असते माणसाच्या मागं, तुम्हालाही माहीत आहे, तुमच्या मागं लय इचुकाटा असेल, आपल्याही मागं लय इचुकाटा असते. मी आपण औषध कशासाठी घेतलं सांगून देतो. उन्हाळ्यामध्ये आपल्या झाडावर खूप जास्त स्ट्रेस येतो, खूप जास्त रोगांचा प्रादुर्भाव होतो आणि खूप झाड आपलं झांबलून जाते. तर त्यामुळं आपल्याला झाडाची इम्युनिटी वाढवणं, झाडाची हाईट आपल्याला नाही पाहिजे तर हाईट खुंटवणं आणि फुलावर फुलाची सेटिंग जास्त उन्हाळ्यात होत नाही तर फुलाची सेटिंग कशी वाढवणार हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. आणि व्हिडिओमध्ये जे पण नवीन असाल, जे आपल्या चॅनलवर नवीन असाल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या की असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहणार आहेत. तर चला आपण व्हिडिओला करूया सुरुवात. चला आता तुम्हाला औषध दाखवून देतो मी काय काय घेतलं आहे मित्रांनो. तर सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले मेन काम आपण केलं आहे फुलोरा अवस्थेमध्ये आपल्या मिरची पिकाला आणणं. तर ते काम आपलं इसाबियन हे जे आहे हे पूर्ण करून देणार आहे मित्रांनो. इसाबियन असं खतरनाक एक टॉनिक आहे ज्यामुळे फुलोरा अवस्था इतकी जोरदार येणार. आणि तुम्ही आपले इसाबियनचे रिझल्ट पण पाहिले आपल्या चॅनलवर ते आहे आपण अपलोड केलेलं आहे. म्हणजे झिरो चाळीस अठ्ठावीसमध्ये आपण इसाबियन जे एक लिटर दिला आपल्या मिरची पिकाला, त्यामुळे काय चमत्कारी रिझल्ट निघून आले ते तुमच्या समोर आहे मित्रांनो. तर इसाबियन घेतला आपण फुलोरा अवस्थेमध्ये आपल्या मिरची पिकाला आणण्यासाठी. त्याच्यासोबत घेतला आपण सिलिकॉन. सिलिकॉन आपण कशासाठी घेतला आणि सिलिकॉनमुळे आपल्या पिकामध्ये काय बदल होणार. आता ऊन एवढी तपत आहे तर आपल्याला जसं आपण शेला रुमाल आपण जसं बांधतो तसं आपलं झाड थोडं ना बांधू शकते. त्याच्यासाठी आपल्याला शेला रुमालाची सोय आपलं सिलिकॉन करणार आहे मित्रांनो. इतकं घट्ट घट्ट आहे की तुम्हाला प्रॉपर याला डायल्यूट करावं लागेल आणि मग आपल्या पंपामध्ये टाकावं लागेल. तर शेला रुमालचं काम सिलिकॉन करणार. उन्हाळ्यामध्ये जितकं पण टेम्परेचर असतं तितकं हे कवर करणार. प्रत्येक फवारामध्ये जरी वापरलं तर जोरदार याचे रिझल्ट येणार आहे. याचा डोस आपल्याला पंचवीस एम एल प्रति पंपाला घेत आहे वीस लिटरला.
आणि इसाब यांचा आपल्याला पन्नास एम एल घेणार आहे. प्लांट ग्रोथ रेग्युलेटर तर सिक्स बी ए आपण त्यासोबत घेतला आहे. स्वस्त आहे म्हणून नवा डबा याचा वापर करू नका, कामापुरतं वापरा. अंगभर खासान तर मरसान असं काम करू नका. स्वस्त आहे म्हणून अंगभर मारून देतात शेतकरी लोक आणि मग ट्रेस येणं झाडावर, स्कॉर्चिंग येणं, हे खूप सारे घट हे खूप सारे प्रॉब्लेम्स मग फेस करतात शेतकरी मित्र. मिरची पिकामध्ये याची वाढ एकदम आरामात आरामात खुंटवते, मस्त त्याला फुलावर आणते, सेटिंग चांगली करते. तर हे सगळं कामं सिक्स बी आपलं करून द्या. आणि त्यासोबत आपण स्टेप्टोसायक्लिन घेतलं. स्टेप्टोसायक्लिनमुळे जेवढे पण आपल्या मिरची पिकामध्ये <clears throat> immunity आहे तेवढं वाढवण्याचं काम स्टेप्टोसायक्लिन करणार, त्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणार, असं सर्वत्र काम आपलं स्टेप्टोसायक्लिन करणार आहे. आपला सर्वत्र असा फवारा आहे, स्वस्त फवारा आहे म्हणून जास्त याचा वापर करू नका. एकरी आपल्याला दोनच ग्राम सिक्स बी ए वापरायचा आहे आणि त्याच्यासोबत सेप्टोस्टायक्लिन आपल्याला तीन ग्राम प्रतिपंपाला वापरायचं आहे. तीन ग्राम प्रतिपंप म्हणजे वीस लिटरच्या पंपाला आपल्याला तीन ग्राम वापरायचं आहे. एक पुडी आपल्याला दोन पंपामध्ये वापरायची आहे. सिक्स बी ए वापरायचं आपल्याला दोन एम दोन ग्राम प्रति एकराला. आणि हे प्रिव्ही जे आहे कंपनी, या प्रिव्ही कंपनीचं एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगून देतो, जे आपले कॅन्सरचे जेवढे पण औषधं बनवण्यात जातात ते प्रिव्ही कंपनीचे असं खूप ब्रँडेड सर्टिफाईड कंपनी आहे. तर जबरदस्त याचे रिझल्ट पण येणार. असा आपला संपूर्ण फवारा आहे. तर उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये आपल्याला हे सर्व वापरायचं आहे आणि सर्वच गोष्टी एक नंबर राहणार. आता सध्या मालावर सुटलेली आहे. आज आपण माल तोडा करणार आहे. सर्वत्र गोष्टी सगळ्या बरोबर चालू आहे. फक्त त्याला कमी भासू देऊ नका. अन्नद्रव्य बरोबर द्या, खतही बरोबर द्या, सगळं बरोबर द्या. तुमचा माहोलच माहोल होऊन जाणार मित्रांनो. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अजूनही माहितीपूर्ण व्हिडिओ अजूनही येणार आपल्या चॅनलवर खूप सारे. तर आपल्या चॅनलला जे नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.